मनुष्याचं आयुष्य म्हणजे एक धाव. कधी इच्छांच्या पाठीमागे, कधी भीतींची भीतीपुढे पळायचं, कधी मनातल्या दुःखाचं गच्च दाबलं जातं आणि कधी बाहेरच्या जगातला अक्ष अपेक्षांचं ओझं आपल्याला मोडून काढतं. पण एका क्षणी आपण थांबतो आणि स्वतःला विचारतो, मी शोधतो तरी काय? माझ्या मनातील नदी का कोरडी पडली आहे? माझा आनंद, माझा समाधान आणि माझी देवभक्ती हे सगळं वाहून गेलंय का? आणि नेमक्या या एका प्रश्नाला उत्तर देतो हा संत तुकाराम महाराजांचा अभंग. असा अभंग जो तुमच्या मनातील साचलेला अंधार धुवून काढतो, असा अभंग जो तुम्हाला देवाच्या दारी परत नेतो, असा अभंग जो कृपा म्हणजे काय हे नव्याने शिकवतो. आज आपण या अभंगावर किंवा अभंगात खोलवर जातोय, जिथे प्रत्येक ओळ मनात शिरते, प्रत्येक शब्द जागवतो आणि प्रत्येक अर्थ तुमच्या आयुष्य बदलून टाकण्याची ताकद ठेवतो. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी एक छोटीशी विनंती. जर तुम्हाला Sant Sahitya, देवभक्ती, अध्यात्म आणि तुकाराम महाराजांचं खोल विश्लेषण असं आवडत असेल तर हा चॅनल तुमचं घर आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन क्लिक करा, कारण पुढील व्हिडिओत आपण अजून खोल, अजून अद्भुत अर्थ उलगडणार आहोत. तान्हाल्याचे गणी फिटे गंगा नेणे उनी, माझे मनोरथ सिद्धी पाववावे कृपानिधी. तू तो उद्धाराचा राणा, माझी अल्पित वासना, कृपादृष्टी पाही तुका म्हणे होई साये. तान्हेल्याचे गणी फिटे गंगा नेणे उनी म्हणजेच तुकाराम महाराज एक उपमा देतात. लहान बालकाला अंघोळ घालताना किती का घाण लागली असली तरी गंगाजळ लागलं की धुण्यासाठी कमी पडत नाही. पाप किती झालं देवाच्या कृपेने आगीत ते वितळतच. मन कितीही गढूळ, विचार कितीही दूषित, कर्म कितीही चुकीचे, देवाच्या कृपेची एक झुळूक पुरेशी. इथे महाराज सांगतात की देवाकडे जाण्यासाठी परिपूर्ण असणं लागत नाही. देव तुमचं स्वच्छ करणार आहे. तुम्ही नव्या कपड्यांमध्ये नाही, नव्या मनांमध्ये नाही, न तुम्ही फक्त सत्यात या, बाकी भगवान सांभाळतो. माझे मनोरथ सिद्धी पाववावे कृपानिधी. कृपेचा खजिना, दयाचा महासागर. महाराज सांगतात, देवा माझ्या इच्छा तूच पूर्ण कर, तू नाहीस तर कुणीच नाही. इथे दोन अर्थ सांगितलेले आहेत. देवाने देवाने दिलेली इच्छा म्हणजे आध्यात्मिक फळ. जे मनोरथ आध्यात्मिक आहेत, जे मार्गावर नेतात, जे भक्ती वाढवतात, त्यांना देव स्वतः सफल करतो. मानवाच्या इच्छा आहेत, पण पूर्णत्व देणारा एकच. जीवनात लाखो इच्छा असतात, मन शांत करणारी फक्त एकच इच्छा म्हणजे देवाच्या कृपेची.
तू तर उद्धाराचा राणा, माझी अल्पेची वासना. काय भारी ओळ आहे ही. तुकाराम महाराज म्हणतात, देवा तू उद्धारांचा राजा आहे, देतो, क्षमा करतोस, उचलतो, सोडवत असतोस, पण ते माझे स्वतःकडे बघतात. माझ्या इच्छा खूप लहान आहेत, मी कोणताही मोठा साधक नाही. ते म्हणजे अहंकाराचं विसर्जन. जो स्वतःला कमी मानतो देव त्याला जास्त देतो. जो म्हणतो मी आहेच काही, मी मिळवेन, तो हरतो. पण मी काही नाही, तू सर्व काही असं म्हणणारा भक्त कृपेचं दार स्वतः उघडून घेतो. कृपा दृष्टी पाही तुका म्हणे मज तुका म्हणे होई सहाय. शेवटची ओळ म्हणजे या संपूर्ण अभंगाचा मुकुटमणी आहे. तुझी कृपा पडली की माझं आयुष्य लगेच बदलतं, होई सहाय. महाराज विश्वासाने म्हणतात, जीवन कसंही असो, संकट कशी असो, मन कितीही तुटलेलं असो, जर देवाची कृपा झाली तर तत्क्षणी बदल होतो. ही ओळ एक प्रखर सत्य सांगते. भक्तीमध्ये मी करतो नसतं तर तो करत असतो. म्हणूनच मन शांत हवं ती म्हणजे कृपा, विचार निर्मळ हवे ती म्हणजे कृपा, संसार चालवावा म्हणजे कृपा, मार्ग दिसावं म्हणजेच कृपा. ही कृपा कधी मिळते? जेव्हा आपण पूर्णपणे शरण जातो. महाराज म्हणतात, कृपाचा एक बिंदू पडला की देव माझ्यासाठी सहाय्यकर्ता बनतो. मित्रांनो, हा अभंग ऐकणे ही भक्ती आहे, पण अभंग समजणे ही एक साधना आहे. जर तुम्हाला आजचा हा प्रवास मनाला भिडला असेल तर, जर तुम्हाला तुकाराम महाराजांची ही कृपा तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल तर व्हिडिओ इतर भक्तांपर्यंत नक्कीच पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये कृपानिधी कृपा कर असं लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण संत तुकाराम महाराजांच्या आणखी एका गूढ आणि अलौकिक अभंग उलगडणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.